रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, हिंदू नवीन वर्षाची सुरुवातच गुढीपाडव्यापासून होते. त्यामुळे आपल्या मराठी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा आणि आपल्या हिंदू धर्मातील नवीन वर्षातील पहिला दिवस आणि वर्षातील पहिला सण म्हणून आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नवीन ऊर्जा आणि आशेची सुरुवात मानला जातो. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर नवीन ऊर्जा आणि उत्साह पसरवतात. दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक असते. तसेच हा सण आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी घेऊन येतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असल्याने हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी जर तुम्हाला एखादे चांगले कार्य करायचे असेल तर त्यासाठी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याची ओळख आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी कोणतीही वस्तू खरेदी, वास्तू खरेदी, नवीन व्यवसायाला सुरुवात, नवीन उपक्रमाला प्रारंभ, सोने खरेदी, वाहन खरेदी, घर खरेदी इत्यादी सर्व गोष्टी खरेदी करू शकता. म्हणजे या दिवशी तुम्ही मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करू शकता. उलट या दिवशी जरी तुम्ही एखादी वस्तू खरेदी केली किंवा सोने खरेदी केले तर त्यामध्ये उलट दिवसेंदिवस वाढ होत जाते. त्याबरोबरच या दिवसापासून जर तुम्ही एखादा व्यवसाय सुरू केला, नवीन उपक्रम सुरू केला तर त्यामध्ये तुम्हाला हमखास यश प्राप्त होते. इतका हा दिवस शुभ असतो. गुढीपाडव्याचे महत्त्व सांगायचं झालं तर याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आणि याच दिवशी प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्षांचा वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले आणि लोकांनी त्यावेळी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणं बांधली, घरोघरी गुढ्या उभारल्या आणि आनंद उत्सव साजरा केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा. आणि तेव्हापासून ही गुढी उभारण्याची परंपरा सुरू झाली. गुढीपाडव्याच्या दिवशी दारात गुढी उभारून किंवा अंगणात गुढी उभारून तिची पूजा केली जाते. गुढी उभारण्यासाठी वेगवेगळ्या साहित्यांचा वापर केला जातो, जसे की बांबूची काठी, तांब्याचा कलश, कडुलिंबाची डहाळी, साखरेचा गाठीहार. पण त्यापैकीच एक महत्त्वाचं साहित्य म्हणजे साडी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीला कोणत्या रंगाची साडी बांधावी, त्यासोबतच साड्यांचे काही पाच शुभ रंग सांगणार आहे, जे तुम्ही गुढीला देखील नेसवू शकता किंवा स्वतः देखील नेसवू शकता. त्यासोबतच आपण गुढीला कोणत्या रंगाची साडी चुकूनही नेसवायची नाही अशी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.
आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक रंगांमध्ये एक वेगळं आणि अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करतो. काही रंग सकारात्मक शुभदायी लहरी प्रदान करतात आणि काही रंग अशुभ मानले जातात, नकारात्मकतेचं प्रतीक मानले जातात. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये असेही काही चार पाच रंग आहेत की ते शुभ रंग मानले गेले आहेत. प्रत्येक कार्यासाठी किंवा देवकार्यासाठी हे रंग वापरले जातात. काही रंगांमुळे आपल्या जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर मी आज असे काही चार पाच रंग सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका रंगाची साडी गुढीला नेसवू शकता आणि स्वतः देखील नेसवू शकता. त्यासोबतच अनेकांच्या मनामध्ये असा देखील प्रश्न येतो की गुढीसाठी साडी नवीनच आणावी का? जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही गुढीसाठी नवीन साडी अर्थातच आणू शकता किंवा तुमच्या घरामध्ये एखादी चांगली साडी असेल तर ती सुद्धा गुढीला नेसवू शकता. चांगल्या रंगाची असेल आणि साडी शक्यतो काठपदराची, खणाची, जरीची किंवा रेशमी साडी असावी हे लक्षात घ्या. कुठेही धुतलेली किंवा खराब झालेली साडी गुढीला नेसवू नका. एखाद्या वेळेस तुम्ही घातलेली साडी असेल पण धुतलेली नसेल तरीही नेसवली तरीही चालेल, कारण प्रत्येकजण नवीनच साडी आणू शकत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने फक्त धुतलेली नाही पण घातलेली साडी गुढीला नेसवली तरीही चालू शकतं. तर गुढीला नेसवण्यासाठी पहिला आणि सर्वात शुभ रंग म्हणजे केशरी, कारण के गुढी हे ध्वजाचे प्रतीक आहे. आपण सर्वजण म्हणतो की गुढी हे ब्रह्मध्वज आहे, त्यामुळे केशरी साडी जर तुमच्याकडे असेल त्यामध्ये रेशमी काठापदराची, खणाची किंवा अशा प्रकारची असली तरीही चालू शकतो. केशरी रंग हा खूप शुभ रंग आहे. केशरी रंगामधून खूप सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यासोबतच केशरी रंग हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचा रंग आहे. हा रंग त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक आहे. केशरी रंग दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो, कारण केशरी रंग शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक आहे. हा रंग आपल्या संस्कृती आणि धर्माच्या शाश्वतेचे प्रतीक मानले गेले आहे. याशिवाय आपलं ज्ञान परंपरेतही अग्नीला खूप महत्त्व आहे, जो अंधकार आणि वाईटाचा नाश करतो. त्यामध्ये लाल, पिवळा, भगवा रंग दिसतो, जो अंधारातून प्रकाशाकडे मार्ग दाखवतो. अशा प्रकारे या केशरी रंगाचे महत्त्व पाहता तुम्हीही गुढीला केशरी रंगाची साडी मात्र अवश्य नेसवू शकता. हा रंग पाहिल्याने तुम्हाला नक्कीच सकारात्मक ऊर्जा आणि आनंद मिळेल. दुसरा शुभ रंग सांगायचा झाला तर त्याचा संबंध लाल रंग सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानला जातो. आपण कोणतीही पूजा मांडताना किंवा रोजची देवाची पूजा करताना शक्यतो लाल रंगाचे वस्त्र वापरतो, कारण माता लक्ष्मीला लाल रंग अतिशय प्रिय आहे. त्यासोबतच आपल्या सौभाग्यामधील कुंकू हे सुद्धा लाल रंगाचे असते. हिंदू धर्मानुसार लाल रंग उत्साह, सौंदर्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. तसेच माता लक्ष्मीला सुद्धा लाल रंगाची फुले अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे देवकार्यासाठी वापरला जाणारा तसेच देवांना प्रिय असणारा लाल रंग तुम्ही गुढीसाठी वापरू शकता.
त्यासोबतच तिसरा शुभ रंग सांगायचा झाला तर पिवळा. पिवळा रंग सुद्धा अतिशय शुभ आहे. आपल्या सौभाग्यामधील दुसरी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हळद. हळदीशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण आहे आणि सौभाग्यामधील सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हळदी कुंकू. हळदी कुंकवाचा रंग लाल आणि पिवळा असतो, त्यामुळे लाल आणि पिवळा हे दोन्ही रंग अतिशय शुभ आहेत. पिवळा रंग हा सूर्यप्रकाशाचा रंग आहे. हा रंग ऊर्जा, आनंद, संपन्नता, बुद्धिमत्ता आणि विचारांचे प्रतीक आहे. पिवळा रंग हा गुरुग्रहाशी संबंधित आहे. साक्षात श्रीहरी विष्णूला देखील हा रंग विशेष प्रिय आहे आणि पिवळा रंग हा आपल्या मनाला आनंदी आणि उत्साही ठेवतो. त्यामधून सुद्धा एक सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होत असते. त्यामुळे तुम्ही गुढीला पिवळ्या रंगाची साडी सुद्धा नेसवू शकता. त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ रंग म्हणजे हिरवा. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, त्यामुळे हिरवा रंग हा नक्कीच शुभ असणार आहे. त्यासोबतच हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला मिळत असते. शास्त्रांमध्ये सुद्धा हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. तणावाच्या प्रसंगी हिरव्यागार निसर्गाकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ मनसोक्त पाहण्याने आपले मन शांत होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं महत्त्व खूप अनन्यसाधारण असतं. त्यासोबतच आपण कोणत्याही देवीची ओटी भरताना सुद्धा आपण हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी घेतो. त्यावरूनच हिरवा रंग हा देवीला किती प्रिय आहे हे आपल्याला समजतं. हिरवा रंग हा समृद्धीचे, शांततेचे, सौभाग्याचे, आरोग्याचे आणि विकासाचे प्रतीक आहे. हिरव्या रंगाच्या दर्शनाने डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. हिरवा रंग हा डोळ्यांसाठी उत्तम आहे आणि हा रंग आपल्या मनालाही प्रसन्न करतो. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. अशा प्रकारे हिरव्या रंगाचे महत्त्व पाहता आपण गुढीला हिरव्या रंगाची साडी नक्कीच नेसवा. यामुळे तुमचे मन नक्कीच प्रसन्न होईल आणि तुम्हाला आनंद मिळेल आणि जीवनामध्ये, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येईल. आतापर्यंत आपण जे काही रंग पाहिले त्या रंगाचं महत्त्व तर अनन्यसाधारण आहेच, पण त्यासोबतच तुम्ही गुलाबी कलर, राणी कलर, पोपटी कलर, चिंतामणी कलर, जांभळा कलर या रंगाची साडी पण अवश्य नेसवू शकता. गुलाबी रंग हा सर्व स्त्री वर्गाचा आवडता रंग आहे. गुलाबी रंग हा आनंदाचे प्रतीक सुद्धा मानला जातो. गुलाबी रंग हा नेहमीच स्त्रियांना आकर्षित करतो. स्त्रीचं वय काहीही असो, प्रत्येक स्त्रीला गुलाबी रंग हा आवडतोच. गुलाबी रंगाकडे पाहण्याने आपलं मन देखील प्रसन्न होतं आणि वेगळीच एनर्जी आपल्याला मिळत असते आणि गुलाबी रंगामुळे सुख समाधान येते आणि मन सुद्धा शांत राहतं. त्यामुळे गुलाबी रंगाची साडी पण तुम्ही नक्कीच नेसवू शकता.
पण असेही काही रंग आहेत जे आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितले गेले आहेत. त्यामुळे काळा आणि पूर्ण पांढरा रंग आपल्याला गुढीसाठी अजिबात वापरायचा नाही. काळा रंग आपल्या हिंदू धर्मामध्ये अशुभ सांगितलेला आहे. त्यामुळे शक्यतो काळा किंवा पूर्ण पांढऱ्या रंगाची साडी गुढीला अजिबात नेसवू नका. या व्यतिरिक्त आपण जे काही शुभ रंग पाहिले त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका रंगाची साडी गुढीला नेसवू शकता. हे शुभ रंग आपल्याला नेहमीच शुभ फळ प्रदान करतील. त्यामुळे गुढीला चांगल्या रंगा शुभ रंगाची आणि नवीनच साडी शक्यतो नेसवा, कारण गुढीच्या आशीर्वादानेच घरामध्ये नेहमी भरभराट होते. या दिवसापासून आपलं वर्ष चांगलं सुख समृद्धीचे जावो म्हणून आपण काही वेगळे संकल्प करत असतो. त्यामुळे एकदम प्रसन्न मनाने जर आपण या सणाची किंवा या दिवसाची सुरुवात केली तर आपलं वर्ष नेहमीच सुख समृद्धीचे, आनंदाचे जाईल. कारण गुढी हे मांगल्याचे, सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे येणाऱ्या गुढीपाडव्याला तुम्ही सुद्धा तुमच्या गुढीला छानशा रंगाची नवीन साडी नक्की नेसवा. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.